Hello guys, welcome to my mini vlog. तर कालच्या मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आम्ही कलरिंग करणार आहे. तर मी इथे सकाळी लवकर उठायच्या आधीच माझ्या भावाने पूर्ण कलरिंग करतच आलेला होता आणि थोडंसं काही नॉर्मल बाकी होती तुळशीला आणि थोडंसं अजून इकडे पण साईडला बाकी होतं. तर म्हटलं चला आता आपण तुळशीला वगैरे कलर देऊन टाकू. मग इथे मी तुळशीला कलर द्यायला बसली, तर इथे मला प्रॉपर इतका कळत नव्हता कसं द्यायचं आहे. मग माझा भाऊ आला आणि मला त्यांनी सांगितलं की अशा अँगलने तू कलरिंग कर. म्हटलं ठीक आहे. मग नंतर मग आम्ही दोघंही मिळून तुळशीला कलर वगैरे देण्यासाठी हे झालो. आणि त्यानंतर इथे माझा लहाना भाऊ जो एकदम मस्त निवांत बसलेला होता फोन घेऊन, कारण की तो अकॅडमीवरून आलेला, त्याच्यामुळे त्याला कोणीच काहीच काम सांगत नव्हतं. आणि नंतर इकडे मोठा भाऊसुद्धा काम करत होता, म्हणजे काही बाहेर थोडेसे मच्छर वगैरे झाले ते इथं तो फवारा वगैरे मारत होता. आणि तुम्ही इथे कलरिंग बघू शकता जे आम्ही केलेली भावानी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून. आणि त्यानंतर हा होता माझा डे 2. तर उठल्या उठल्या पहिले माझी सुरुवात झाली आरशे पुसण्यापासून. मी असं मन लावून काम करते की बाबा मी असं आयुष्यात कोणतंच काम केलेलं नसेल जितकं आरसा पुसण्यात करत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी भरपूरच क्लीन आरसा केलेला आहे की माझं तोंड पण एकदम चकचकाचक चक दिसतंय गाईज. आणि त्यानंतर मग मी बाहेर आली. आज वसूबारस होती, त्यामुळे मी घराच्या बाहेर इथे रांगोळी वगैरे काढत होती. मला इतकी परफेक्ट तर रांगोळी येत नाही, पण हो थोडीफार तर चांगली येतेच येते मला. मग मी अशा पद्धतीने काही रांगोळी माझी काढलेली होती. मग त्यानंतर मी इथे ह्या छोट्याशा याला विचारलं की माझी रांगोळी कशी झाली मला सांगतं. तर तो बोलला खूप छान आहे. आणि मग मी त्याला बोलले की तू मला 10मधून किती मार्क देशील, तर इथे त्याचं उत्तर आहे का 10पैकी, ए 10पैकी किती मार्क? बघितले किती जास्त मार्क दिले त्यांनी मला. आणि त्यानंतर मी घरात आले तर इथे मी गाईला कलर करत होते शिंगाला, कारण की तिथला कलर थोडासा उडालेला होता. आणि त्यानंतर आम्ही इथे पूजा वगैरे मांडली आणि मी बाहेर गाय आलेली होती, मग तिला थोडंसं पूजा केली तिची आणि तिला नैवेद्य वगैरे सुद्धा दिला. आणि त्यानंतर मग घरी आलेले होते MS प्रोडक्शनचे सर, मग त्यांनी Diwali गिफ्ट वगैरे मला दिलं, घरच्यांना सर्वांना विश केलं, मलाही विश केलं. सो गाईज आजचा मिनी ब्लॉग इतका आणि एवढाच. बाय.